Maratha आरक्षणावर मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली असून कोणाचीही दिशाभूल करणार नाही आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणार अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आज राज्यात अनंत चतुर्दशीचा उत्साह पाहायला मिळतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही गणपतीचं विसर्जन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलंय. जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याचवेळी ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारेंनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र वाघमारे यांना वडीगोद्री फाटा येथे पोलिसांनी अडवले. मनोज जरांगे पाटील सोमवारी रात्री पुन्हा उपोषणाला बसले, तर त्यामुळे अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठ्यांनी येण्यास सुरुवात केली आहे. मराठा समाजाला हक्काचं ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे उपोषणाला बसले. जरांगे तथ्य सोडून बोलतात, मराठ्यांना कळतं असं म्हणत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंना जोरदार टोला हाणलाय. निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंची स्टंटबाजी चालू आहे असं म्हणत भाजपा आमदार परिणय फुकेंनी जरांगेंना डिवचलंय. अंतरवाली सराटीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पुन्हा उपोषण करतायत. यावरून परिणय फुकेंनी जरांगेंना डिवचलंय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसलेत. आजपासून त्यांनी या उपोषणास सुरुवात केली आहे. यावर सरकारमधील मंत्री शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे पाटलांना रात्री उपोषणाला बसू नका म्हणून फोन केला होता. मला 2 दिवसांपूर्वी समजलं मनोज दादा उपोषणाला बसणार आहेत, तेव्हा काल त्यांच्याशी बोललो, त्यांना विनंती केली उपोषणाला बसू नका म्हणून, कारण त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत हैदराबाद गॅझेट संदर्भात त्यावर कारवाई सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री सतत आढावा घेत आहेत. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय लवकरच घेण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. याच आठवड्यात मंत्रिमंडळ बैठकीच्या एकदिवसीय अगोदर किंवा नंतर उच्चस्तरीय आढावा बैठक आयोजित केली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोजदादांना दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी शासन सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे असं शंभूराज देसाई म्हणाले.
बारामतीचे उमेदवार शरद पवार ठरवतील असं वक्तव्य युगेंद्र पवार यांनी केलंय. तसेच समोर येऊन आरोप करावेत असा टोला युगेंद्र पवार यांनी लगावलाय. एका निनावी पत्रामुळे त्यांनी हा टोला लगावलाय. महायुतीत जागा वाटपावर समन्वयानं चर्चा सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर योजनेत खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी राज्यातील लाडक्या बहिणींना केलंय. आता मंत्रिपदाची आशा नाही, पण पुढच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची वर्णी लागणार असा विश्वास शिवसेनेच्या भरत गोगावलेंनी बोलून दाखवलाय. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून भरत गोगावले यांना मंत्री होण्याची अपेक्षा होती. अनेक प्रतिक्रियांमधून गोगावले यांनी ही अपेक्षा बोलूनही दाखवली आहे. मात्र त्यांची वर्णी लागू शकली नाहीये. त्यामुळे आता पुढच्या सरकारमध्येच आपण नक्की मंत्री होऊ अशी आशा गोगावलेंनी व्यक्त केली आहे. पुण्यात मंत्री चंद्रकांत पाटलांच्या गाडीला अपघात झालाय. मद्यपी चालकाच्या गाडीची पाटलांच्या गाडीला जोरदार धडक लागली. या अपघातातून भाजपा नेता चंद्रकांत पाटील थोडक्यात बचावलेत. कोथरूडमधील आशिष गार्डन चौकात ही घटना घडली. पुण्यात दारुड्या चालकांमुळे मंत्रीही असुरक्षित असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याला कारणही तसंच असून मंत्री चंद्रकांत पाटील हे अपघातातून बचावले आहेत. सोमवारी रात्री हा अपघात झालाय, त्यातून थोडक्यात बचावलो अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी स्वतः दिली आहे. विधानसभेच्या जागा वाटपावरून पालकमंत्री गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलंय. महायुती विधानसभा एकत्रित लढवणार आहे, तसंच मोठ्या संख्येने आमदार निवडून येणार आहेत असं वक्तव्य महाजनांनी केलंय. नांदेडमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते माता गुजरीची विसावा गुरुजीजी विसावा उद्यानात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी गिरीश महाजन बोलत होते. महायुतीत जागा वाटपावर समन्वयानं चर्चा सुरू आहे, मुख्यमंत्री शिंदेंनी माहिती दिली आहे. तर योजनेत खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, शिंदेंनी लाडक्या बहिणींना असं आवाहन केलं. बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथील नंगारा म्युझियम वास्तूचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 सप्टेंबरला होणार आहे. मंत्री संजय राठोड यांनी ही माहिती दिली आहे. जालन्यातील मंठा येथे बंजारा सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंत्री राठोड बोलत होते. नंगारा म्युझियम सोहळ्याला महाराष्ट्रातील बंजारा समाजाने लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहनही मंत्री राठोड यांनी केलं.